हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. दिवाळी तर आता खूप छान मजेत गेली, तुमचीही छान मजेत गेली असेल. पण दिवाळी म्हणलं की सगळ्यांनाच खूप आवडते. तर आता दिवाळी करून करून इतका कंटाळा आला आहे, पण आता थकल्यासारखं झालं आहे. कारण सण गेले ना, आपल्या सणामध्ये खूप एनर्जी येते, कुठून येते देव जाणे. पण सण झाल्यानंतर असं खूप असं वेगळंच वाटतं, तर तसं होतं. तर आहे ना, हा व्हिडिओ आहे पाडव्या दिवशीचा. पाडव्या दिवशी आपल्याला नवऱ्याला ओवाळायचं असतं. आता मी खरं सांगते तुम्हाला की मला आहे ना अगोदर हे माहिती नसाय नव्हतंच. जेव्हापासून मी पुण्यात पुण्यात ही आल्यावर थोड्या वर्षांनी मला कळालं की पाडव्या दिवशी नवऱ्याला ओवाळतात. जेव्हापासून आपण मोबाईलमध्ये जास्त अटॅच झालो तेव्हापासून ह्या गोष्टी कळाल्या. अगोदर आमच्याकडं काय असायचं, पाडव्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा, दारात आहे ना दूध उतू घालायचं, हे एवढं प्रोसेस चाललेलं असायचं. शेतात पांडव घालायचे याच्या चाललेलं असायचं. पण ते नवरदेव नवऱ्याला ओवाळते, सॉरी नवरदेव नाही, नवऱ्याला ओवाळतेत हे माहीत नव्हतं. त्यांना उटणं ते लावतात. जसंच माहीत होईल तसं आपण हे करतो, तसं माझ्या बाबतीत आहे. आणि पूजा करताना एवढा उल्हास येतो आणि पूजा करताना एवढं असं कसं तरी होतं ना, ते पूजा काढायची म्हटलं की. आणि मला मूळ म्हणजे खूप खूप कसं तरी होतं, त्यामुळं मला पूजा काढावीशीच वाटत नाही. कारण आपण करताना किती उल्हासाने किती याच्याने करतो, असं वाटतं थोड्या वेळासाठीच अजून ठेवायला पाहिजे, एक दिवसातच लगे आपल्याला काढायचे असते सकाळच. तर तीच माझी उत्तर पूजा चालू होते. आणि नंतर आहे ना मला उत्तर पूजा करायची होती आणि पाडव्याचा दिवस म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य हे करायचा असतो, देवपूजा करायची असते, सगळंच करायचं होतं. त्यामुळं मग आणि दिवाळीच्या दिवसात आहे ना लवकर उठून आंघोळ करणं हे करणं तर खूप छान वाटतं त्या दिवसात उठणं लावून ते. तर ते केल्यामुळे ना दिवस ही पटपट असं लवकर उठल्यामुळं सगळी कामं वेळेत होतात. तर तसं झालं होतं. आणि इथं पूजा काढायची चाललं होतं, कारण सगळं करून मला आहे ना आता दुसऱ्या दिवशीच म्हणजे पाडव्याच्या दुसऱ्या दिवशीच मला गावाकडे निघायचं होतं. त्यामुळं मला सगळ्या गोष्टी अरेंज करायच्या होत्या. तरी पण ना खूप सारा राडा ठेवून मला गावाकडे जावं लागलं, कारण सगळंच होणं शक्य नव्हतं. तर पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच भाऊबीज दिवशी सकाळी आम्ही लवकरच गावाकडे जायला निघणार होतो. त्यामुळं मग सकाळपासूनच माझी धावपळ चालू होती, पॅकिंग करायची त्याच्यात सगळं सगळंच, आणि त्याच्यात पाडवा. तर आता पाडव्याचं आता पुरणपोळीचा नैवेद्यही करायचा होता आणि घरी पाहुणे येणार होते, त्याच्यात मग सगळं चालू असल्यामुळं धावपळ तर होणारच. आणि त्यामुळंच मी म्हटलं की आपण आहे ना सणामध्ये खूप उल्हासाने करतो, आपल्याला कितीही उल्हास येतो पण सण झाल्यानंतर आपल्याला आजारी पडल्यासारखंच वाटतं. नसलं पडलं तरी असं शरीर असं थकल्यासारखं होतं. तर तसं होतं माझ्या बाबतीत तर. आणि सण गेल्यानंतर अशी नाराजगी आहे म्हणजे नाही का तेवढा उल्हास राहत नाही, त्यामुळं बहुतेक तसं होत असेल. तर तसं झालंय. तर आता इथं मी पूजा काढून घेतली आणि पूजा काढायला खूप कमी वेळ लागतो आणि करायला खूप जास्त वेळ लागतो. तर असं मी पूजा मांडली होती अगोदर, जर तुम्ही पाहिले नसेल तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी पूजा कशी केली आणि कसं ठेवले सगळं ते तुम्हाला पूजा मांडणी दाखवली आहे, ते नक्की तुम्ही बघा. तर आता इथं पूजा काढून घेणार आहे. आणि पाडव्याला तसं पूजा काही आपल्याला अशी मांडायची नसते, पण पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा आणि हा आपल्याला चौथ्या दिवशी आपण ही साजरा करतो. आणि शेतकऱ्याच्या दृष्टीनं खरंच खूप महत्त्वाचं असतं, कारण शेतामध्ये ना पांडव घातले जातात, चुना पाणी मिक्स करून आणि त्याला नैवेद्य दाखवला जातो. आता ज्वारी खूप छान आलेली असते, त्याच्यामुळं पांडव घातले जातात. पाडवा जसा पती पत्नीसाठी महत्त्वाचा आहे तसंच व्यापाऱ्यांसाठीही खूप महत्त्वाचा आहे. आणि या दिवशी याचं आहे ना व्यापारी आपलं म्हणजे सगळं पूजेचं साहित्य ते मांडतात आणि त्याची पूजा करतात. आणि वर्षातून ते त्यांचं वर्ष त्या दिवशी चालू होतं, म्हणजे त्यांचे नवीन नवीन जे हिशोबाच्या वह्या असतात ते त्या दिवशीपासून चालू करतात त्याच्यात लिहायला. आणि आमच्या गावाकडे आहे ना ज्यांची दुकानं असतात त्या ह्या दिवशीच आहे ना पूजा करतात, दुकानात जाऊन सगळं काय असेल ते. आणि बायकांचा म्हणलं तर तिकडं काही ओवाळत नाहीत, पण आता इथं ओवाळतात म्हणून मग त्यांच्या दीर्घायुष्याच्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी ओवाळलं जातं. आणि आपल्याला आहे ना ओवाळायचं आणि भेटवस्तूही दिली जाते, त्यामुळं मग अजून त्याचं महत्त्व वाढतं. आता ज्या दिवशी पाडवा होता त्या दिवशीच आम्ही म्हटलं चला काहीतरी घेऊन यावं. तर अगोदरच आहे ना मी थोडंसं सोनं घेऊन आलते, पण म्हटलं जाऊ दे नको, मला काही असं गिफ्ट घ्यायचं नव्हतं काही. पण सर म्हणले चला वेळ आहे, आपण काही दुपारी बसलोच आहे तर चला जाऊन तरी यावं. तर आम्ही आमच्या म्हणजे घराशेजारी नाही पण थोडंसं लांबच आहे, तर अभिरुची मॉल आहे, तर तिथं गेलो आणि तिथून आम्ही साडी आणली. तिथं द्वारकादासचं आहे, तर बघितली साडी चांगली वाटली घेतली. आणि आणि पाडव्याच्या गिफ्टमध्ये अजून एक गिफ्ट मिळालं ते पर्सचं. पर्स ही छान ब्रँडेड घेतली, एक छोटीशीच घेतली, पण म्हटले सर तुझ्याकडे तशी नाही आहे तर घे. आणि घरी आलो, दिवे लावले आणि मला आहे ना फुलाची रांगोळी काढायची होती लक्ष्मीपूजन दिवशीच, पण सगळ्या कामाचा व्याप त्याच्यात काही मला लक्ष्मीपूजन दिवशी रा फुलाची रांगोळी म्हणून मग जे फुलं काढायचे ते राहूनच गेलं. तर इथं आहे ना मी सरांना ओवाळून घेते. पाडव्या दिवशी आहे ना नवऱ्याला ओवाळायची प्रथा ही खूप जुनी आहे, पण आता आम्हाला माहीत नव्हती तर असो, पण त्याच्या मागेही मी अगोदर सगळी कारणं बघितली ते मग तेव्हापासून मी सुरुवात केली. आता त्याचं धार्मिक ता कारण आहे, सांस्कृतिक कारण आहे आणि कुटुंब व्यवस्थेसाठी हे सुंदर असं कारण आहे, कारण आपण या जगात जगतो म्हणल्यावर आपल्याला सगळ्या गोष्टीची माहिती असावी असं मला वाटतं. आणि आता नवरा बायकोच्या असं जीवनामध्ये दोघंही एकमेकाशी खूप अटॅच असतात, म्हणून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, सुखसमृद्धीसाठी आपण ओवाळायचं असतं आणि प्रार्थना करायची असते. आता ओवाळण्यामागं खूप कारणं असतात की आपण आपल्या साथीदाराबद्दल आदर व्यक्त करणं हे महत्त्वाचं असतं आणि आपलं नातं अजून चांगलं व्हावं यासाठी प्रार्थना करायची असते. आणि यामुळं आहे ना नवऱ्याला ओवाळलं जातं या दिवशी. तर ओवाळलं तरी आपल्याला खूप सारं छान गिफ्ट मिळतं, तर तेही गिफ्ट महत्त्वाचं आणि पाया पडायचं असतं. तर आता माझं हे करून झालं आणि नंतर आहे ना मग मी तुम्हाला आहे ना गिफ्टही मिळालं मला. तर आहे ना मी उलटं सुलटं टाकलं आणि जे पाडवा कसा केला ते अगोदर दाखवलं आणि पुरणपोळीचा नैवेद्य क नैवेद्य म्हणण्यापेक्षा खाण्यासाठीच मी बनवलं होतं, कारण सरांचे मित्र येणार होते, मग त्यांच्यासाठी आता दिवाळीत काय बनवणार दुसरं, म्हणून मग त्यांना माझ्या हातची पुरणपोळी खूप आवडते, त्यामुळं मग पुरणपोळीचा बेत ठेवला होता. म्हणलं काहीतरी असं छान म्हणलं आणि पुरणपोळी आहे ना केलीच जाते आपल्याकडं, असं काहीतरी छान असेल तर. आणि आता पाडवा म्हटलं की आपल्याला हे करावंच लागतं, नैवेद्यही होईल म्हटलं. तसं सगळं पाडव्याचं हे म्हणलं की अगोदरच दिवाळीमुळं सगळं गोड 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 असते, तरी पण मग थोडंसं केलं. आणि गावाकडे जायचं म्हटल्यावर म्हटलं चला थोडंसं घेऊनही जाता येईल सगळं. तर इथं आमटीला फोडणी टाकते, एकीकडे एकीकडं पुरण ठेवलं आहे आणि सगळं एकटीच्या मागे म्हटलं की थोडीशी धावपळ होते. आणि गॅसची पूजा आहे ना मी आता सणसुद्धा असेल ना स स रोजच करते. आणि इथं आमटीची तयारी चालू होती. दिवाळीत तसं भाऊ मला आहे ना अगोदरच घे घ्यायला आला होता की दिवाळीसाठी माहेरी जायचं, पण आता कसं होतं दिवाळीला मग आपण गावाकडे गेलं तर मग इथं पूजन होत नाही, लक्ष्मीपूजन होत नाही, मग आपल्या आहे ना दरवाज्यात दिवे लागत नाहीत, त्यामुळं मला आहे ना जाण्याची बी इच्छा असते आणि मग इथलंही टेन्शन असतं. म्हणून मग मी काय करते की पाडवा झाला ना तर कधी कधी आहे ना पाडव्या दिवशीही जाते आणि कधी कधी मग लक्ष्मीपूजन करते आणि दुसऱ्या दिवशी जाते, कधी कधी आहे ना भाऊबीज दिवशी जाते, असं नियोजन असतं. ऑलरेडी मोठा मुलगा तर गेला आहे, पण आम्ही नाही आहे तर ते कसं तरी होतं. आणि त्यानंतर मग तिथं जाऊन बी ही पूजा आहे आणि त्यामुळे मग तिथलीही तयारी करायची आहे. मग असं सगळं चाललेलं असतं. आणि मूळ म्हणजे माहेरी सगळ्यांनाच दिवाळीला जायला खूप आवडतं, मलाही तसं आवडतं, पण मग असं राहतं की मनात रुखरुख राहते दोन्हीकडे हे कसं हो मॅनेज होईल तसं. तर आता आमटी करून झाली आहे आणि मग तळण तर आपल्याला तळावंच लागतं. तर इथं तर थोडंसंच तळणार आहे, पण असं ताटाला थोडंसं लावण्यासाठी तरी लागतंच. आपण कितीही म्हणलं की आपल्याकडं आपण सगळे पदार्थ बनवलेत, पण जे पदार्थ ज्याच्याबरोबर असतात ते पदार्थ थोडेफार तरी बनवावंच लागतात. आणि मला असं नैवेद्याचं ताट असं परफेक्ट असावं असं वाटतं, त्यामुळं मग म्हणलं चला थोडं थोडंसंच करावं, पण करावं असं चाललं होतं. तर इथं मी पापडी तळून घेते आणि थोडीशी भजी. आणि भजीच्या बाबतीत माझा प्रॉब्लेम झाला की मी थोडंसं ते म मळायला गेले आणि माझ्याकडनं जास्त पीठ झालं. आता काय करू असं कधी कधी असं होतं गडबडीमध्ये माझ्याकडून, तर कधी कधीच होतं असं, काही सारखं सारखं होत नाही, पण झालं ह्यावेळेस कसं काय काय माहीत. तर आता इथं भजीही करून घेते आणि ह्यावेळेस भजी माझ्याकडनं जास्तच झाली आणि त्यामुळं मग मी ते पीठ तसंच ठेवलं आणि मग दुसऱ्या दिवशी बनवली थोडीशी जाताना. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जी आता मी माहेरला जाणार होते तर माहेरमधले मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल. तर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.